शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते, नव्यानेच आपल्यामध्ये आलेले राज ठाकरे साहेबांचे नेते आणि सभागृहामध्ये उपस्थित असलेले अनेक गावचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, ही निवडणूक ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.
शूटिंग घ्यायला का?
काश्मीर पासून तर कन्याकुमारीपर्यंत एकच विचार करावा लागतो की आपला देश कोणाच्या हातात द्यायचा. आपल्या सगळ्याला कल्पना आहे, टीव्हीवरती आपण पाहता की आज 300 रुपये किलो, 300 रुपये किलो पाकिस्तानमध्ये गव्हाचे पीठ आहे. तुम्ही पाहिले की नाही? श्रीलंकेमध्ये लोकांनी राष्ट्रपतीचं घर तोडलं आणि त्याच्या घरामध्ये जे काही शिजवलेले पदार्थ होते ते खाल्ले. एका रात्रीत तालिबानचे लोक आले, त्यांनी अफगाणिस्तानवर हल्ला केला आणि अफगाणिस्तानचा पंतप्रधान हेलिकॉप्टरमध्ये नोटा घेऊन पळाला. मित्रांनो, आज आपल्या देशामध्ये ही परिस्थिती आहे का? आणि जर होऊ द्यायची नसेल तर आपल्याला मोदीजीला मतदान करावं लागणार आहे. आपलं मत मोदीजीला. मोदीजींनी सांगितलं की लोकसभेमध्ये मी जानकर साहेबांची वाट पाहतो. येणाऱ्या 20 तारखेला जानकर साहेबांना निवडून आणण्यासाठी मोदीजी परभणीमध्ये येत आहेत आणि त्यामुळे आपला उमेदवार किती महत्वाचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी आपल्याला 100% सांगतो, जानकर साहेब निवडून आले तर हे केंद्रामध्ये मंत्री होणार. बबनरावजी लोणीकर हे मंत्रिमंडळात होते. आम्ही त्यांना हात धरून सांगायचो, भाऊ इथं सही करा, आणि ते करायचे. राजाटाकळीचा रस्ता, मंगरूळचा रस्ता, आष्टीवरून जालन्याला जाणारा रस्ता, दिल्ली महामार्ग, 9,000 कोटी रुपयाची कामं झाली. 9,000, 9,000च्या पुढं किती शून्य लावले म्हणजे 9,000 होते. हे एक जणांनी जर सांगितलं तर मी 10,000 रुपये बक्षीस देतो. एकच जण सांगा की 9,000च्या पुढे इतके शून्य लागल्यावर 9,000 होते. 9,000 कोटी ज्याचा आपल्याला आकडा लिहिता येत नाही, एवढे काम ह्या मतदारसंघामध्ये झाले. आणि मग आपल्याला जर परत कामं चालू ठेवायची असतील, आज कोणत्या गावाला पांदन रस्ता नाही, आज कोणत्या गावाला शेततळे नाही. त्यामुळे जानकर साहेबासारखा प्रामाणिक माणूस आपल्याला मंत्रिमंडळामध्ये दिसला पाहिजे. आज 22 वर्ष झाले जानकर साहेबांचे माझे संबंध आहेत. आपण जर राजकारणात नसलो तर निदान आपले माणसं असले पाहिजे, याची खंत नाही. म्हणून जानकर साहेबांना मी कोणतंही काम त्यांना जर म्हणलं नाही तुम्हाला इथं 5 मिनिटं बसावं लागेल, तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की ते 5 मिनिटं बसतील नाही. त्यांच्या समोर सांगा, एक गरीब सात्विक साध्या मनाचा माणूस. आणि अजून याच्यामध्ये गुपित राहिलेले की जानकर साहेब जर मंत्री झाले तर आपल्या सगळ्याच्या हितासाठी ते बबनराव लोणीकरांना मंत्री करणार. आणि बबनराव लोणीकर आणि जानकर हे दोघं जर मंत्रिमंडळात असले तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची चिंता करण्याचं कारण नाही. आज मोदीजी आहेत, ज्या अमेरिकेने मोदीजीला सांगितलं की आमच्या देशात तुम्ही येऊ नका मुख्यमंत्री असताना, आणि पंतप्रधान झाल्यानंतर अमेरिकेने त्यांच्यासाठी पायघड्या घातल्या. अमेरिकेमध्ये ज्यावेळेस मोदीजीचं भाषण झालं त्यावेळेस 30 वेळेस अमेरिकेतले पंतप्रधान आणि तिथले खासदार उठून उभे राहिले. बरोबर आहे भाऊसाहेब? आणि म्हणून असा देशामध्ये जगामध्ये 5 वेळेस झाले की मोदीजी हे जागतिक नेते, सगळ्यात लोकप्रिय नेते. आणि यावेळेस 400 पार 400 खासदार निवडून द्यायचे. कशा करता निवडून द्यायचे 400 खासदार? असं नका समजू की मोदीजीमुळे निवडून द्यायचे. जगामध्ये भारताची प्रतिमा वाढली पाहिजे, भारत हा एक संघ दिसला पाहिजे, भारत हा विकसनशील देश बनला पाहिजे. ज्या वेळेस मोदीजी पंतप्रधान झाले त्यावेळेस जगामध्ये आपण 14व्या नंबरला होतो. प्रगती करत करत आज मोदीजीच्या काळामध्ये आपण 5व्या नंबरला आलो. आणि 2027 पर्यंत भारताला जागतिक महासत्ता करून 5 ट्रिलियन डॉलरची अर्थसत्ता आणून जगामध्ये 3 नंबरला आणायचे, हे लक्षात ठेवा. आपला देश जिथं सोन्याचा धूर निघत होता तो 1947 आपला सोन्याचा धूर या देशामध्ये काढायचा. छोट्या मोठ्या गोष्टी कोणाच्या लक्षात आणू नका. आम्ही तुम्हाला सांगतो की बबनरावजी लोणीकर आणि जामकर साहेब हे जर मंत्री असतील तर घनसावंगीचा तिसरा मंत्री विलासराव खरात असेल. काळजी करू नका, कामाला महत्व द्या. आता कोणीतरी सांगितलं की बारामती करणार आहे. भाऊ, बारामती तर काही केली नाही, पण इथल्या लोकांना बारामती झाली. बारामती गुंगवलं नुसतं. आम्ही हे करणार आहेत, आम्ही ते करणार आहेत, आम्ही अमुक करणार. आम्ही छाती ठोकून सांगतो की कुमार पिंपळगाव अर्ध्या तासात जायला जाणं होतं का नाही? कुमार पिंपळगाव 15 मिनिटात घनसावंगीला जाणं होतं का नाही? कुमार पिंपळगाव 20 मिनिटात तीर्थपूरला जाणं होतं का नाही? हे सगळं तुमच्या समोर आहे. भाऊंनी सांगितलं की आम्ही घनसावंगी मतदारसंघाचा डेव्हलपमेंट प्लॅन तयार करू, तुम्ही गडकरी साहेबाला घेऊन या आणि आमचा प्लॅन पूर्ण मंजूर करून द्या. भाऊंनी सांगितलं की मी गडकरी साहेबाला परतूर तालुक्यात येणार नाही, परंतु घनसावंगीमध्ये जरूर घेऊन येईल. आपल्याला घनसावंगी मतदारसंघाचा विकास करायचा आहे. जालना जिल्ह्यामध्ये नाही, एक प्लॅन तयार करून मराठवाड्यामध्ये घनसावंगी मतदारसंघ हा सगळ्यात चांगला आणि मजबूत मतदारसंघ झाला पाहिजे. आता आपल्याबरोबर अजितदादा आहेत.